विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह B A, B Com, B S C करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. बीएससी, बी ए व बी कॉमच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे शनेश्वर जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन. Digras शहरातील होलटेक पुरस्थित शनेश्वर जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक सहा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी एक पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेण्याचे आवाहन विश्वस्त मंडळाने केले आहे. दरवर्षी हजारो भाविक शनी मंदिर येथे महाप्रसादाचा लाभ घेण्याकरिता हजेरी लावतात. उन्हाची दाहकता बघता उन्हापासून संरक्षण व्हावे याकरिता भव्य मंडप उभारणे सुरू झाले आहे. अनेक सामाजिक संस्था महाप्रसाद वाटपामध्ये श्रमदान करतात, तर शनी जयंतीच्या दिवशी रात्री आठ वाजताच्या आरतीकरिता हजारो भाविक उपस्थित राहतात. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.